मंडळी, जुनी मंडळी या गावची होती. एक आठ हा परवा म्हणजे 8 महिन्याभरापूर्वीच्या आत एक भोये काका या गावचे जुने सदस्य वारले. हे खूप चांगलं व्यक्तिमत्व या ठिकाणी होते. खासदार साहेब, आपण वाड्यापासून परली त्या रस्त्याने आलो. हा रस्ता माझ्या कार्यकाळात मी मंजूर करून घेतला आणि तो चांगल्या पद्धतीने करून घेतला. अजूनही 5 वर्ष झाली तो रस्ता सुस्थितीत आहे. परंतु या भागात आता जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी करोड रुपयाची कामं टाकली फक्त कागदावर, पण विकास <clears throat> शून्य त्या ठिकाणी विकास झालेला आहे. आमच्या पंचायत समिती सदस्य मॅडमनी सुद्धा सांगितलं की कोणत्याही प्रकारचा विकास झाला नाही, फक्त कागदावर बिलं काढण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. या लोकप्रतिनिधीचा PA आज या इथला सर्व कारभार बघतोय, खोटी बिलं काढतोय, बोगस कामं करतोय. आणि मग बोलतात ना की आमदार वर्षातून 5 वर्षातून एकदा येतो, पण इथला वाटोळं लावण्याचं काम इथला PA या ठिकाणी करतोय. बोलतात ना, चहा पेक्षा किटली गरम, तशा प्रकारचा इथला कारभार या तालुक्यात मतदारसंघात सुरू आहे. आणि म्हणून आपल्याला खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल, हे सर्व उखडलेले रस्ते पूर्ण करायचे असतील, खासदार साहेब या आपल्या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहेत आणि आपल्याला माहीत आहे या महाविकास आघाडीने या राज्यात <clears throat> लोकसभेला जो करिश्मा दाखवला, 48 पैकी 31 खासदार आले, त्यामध्ये आपले खासदार बाळ्यामामा सुद्धा निवडून आलेले आहेत. आणि म्हणून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, राहुलजी गांधी साहेब आणि CPM आणि सर्व घटक पक्षांच्या आशीर्वादाने आज मला आणि बाळ्यामामांच्या आशीर्वादाने ही उमेदवारी तुमच्या सर्वांसाठी मला या ठिकाणी दिलेली आहे. आणि या दृष्टिकोनातून मी 5 वर्षाची मी काम केलेलं आहे. विविध समस्या, विविध रोजगार च्या माध्यमातून विविध प्रकल्प आणण्याचं काम आपण 5 वर्षात केलं, परंतु आताच्या लोकप्रतिनिधींनी त्यांना कोणत्या प्रकारची चालना दिली नाही. आणि मग रखडलेले प्रकल्प या ठिकाणी पुन्हा सुरू करण्यासाठी आज तुमच्याकडे या ठिकाणी आलेलो आहे. या तालुक्यासाठी क्रीडा संकुल मी मंजूर केलं, त्याला निधी उपलब्ध करून घेतला, पण 5 वर्षात कुठल्याही प्रकारचा त्याची चालना आताच्या लोकप्रतिनिधी दिलेली नाही. आमच्या शहापूरमध्ये रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून MIDC मंजूर केली, पण अजून तो प्रकल्प 5 वर्षात बासनात पडलाय. आणि मग मामाला या ठिकाणी आम्ही आमच्या सर्व नागरिकांच्या वतीने विनंती आहे की इथलं लोकांना कोणत्याही हाताला मामा काम नाही, त्यांना पहिला रोजगार उपलब्ध तुम्ही करून द्या. या भागाच्या समस्या या ठिकाणी आपण बघितलेल्या आहेत, त्या समस्या आपण केंद्रात या ठिकाणी मांडल्या पाहिजे की या ठिकाणी आमचा बराचसा बहुल आदिवासी भाग आहे. हे बसलेलं केंद्रातलं आणि राज्यातलं आता सरकार आहे, हे नेहमीच आदिवासींच्या बहुजनांच्या विरुद्ध सरकार आहे. आज आपण बघितलं असेल की आदिवासींसाठी रोजगार हमीची कामं तात्काळ सुरू व्हायला पाहिजे. हाताला काम नसायचं त्यावेळेस सर्व आदिवासींना आपल्या सरकारच्या माध्यमातून, आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून गावठी कर्ज, गावठी देत असत. मग मीठ, तेल, तिखट, तांदूळ आणि रोख पैसे, मग त्या 4 महिने त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होईल, ही भूमिका आपल्या सरकारची होती. परंतु आदिवासींनी कुठल्याही जाण नसलेलं हे सरकार जर घालवायचं असेल, तुमच्या मूलभूत समस्या सोडवायच्या असतील, आपल्या समस्या काय आहे? वीज, पाणी, रस्ते, आरोग्य, शिक्षण या मूळ प्रवाहात या समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून खरं म्हणजे आमच्या चंद्रकांत दादा असतील, CPMचे आणि प्रकाश दादा असतील आणि हे चांगल्या प्रकारचं काम या भागात या ठिकाणी करतायत. आणि मग सातत्याने आदिवासींसाठी जे वनपट्टी आपल्या वेळेस त्या ठिकाणी मिळत होती, ते आता देण्याचं बंद या सरकारने केलेलं आहे. खरं म्हणजे आदिवासी हा या देशातला मूळ रहिवासी आहे. जल, जंगल, जमीन याच्यावर अधिकार या आमचा आदिवासींचा आहे, परंतु आता जंगलाच्या बाहेर हाकलून लावण्याचं काम हे सरकार करतंय. त्या ठिकाणी जल आहे तर ते आम्हाला मिळत नाही, जमीन आहे तर ते मिळत नाही. आणि म्हणून राहील त्याचं घर आणि कसेल त्याची जमीन, ही आपल्या काँग्रेसच्या काळातली ती घोषणा होती, पण या 10 वर्षात ती घोषणेला कुठेतरी मूठमाती दिलेली आहे. आणि म्हणून पुन्हा आपल्या विचाराचं सरकार आणायचं असेल, आपल्याला या भ्रष्टाचारी लोकांना घालवायचं असेल, या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहेत, तर त्यांनी 5 वर्षापूर्वी निवडणूक लढण्याच्या अगोदर झोळी पसरली होती आणि लोकांनी 500, 1000, 5000, 10,000 अशी वर्गणी जमा करून दिली. आणि आज त्याच व्यक्तीकडे 5-5, 7-7 गाड्या त्या ठिकाणी आहेत. करोड रुपयाची माया जमा केली. आता महिनाभराच्या निवडणूक संपायच्या महिनाभर 4 दिवस अगोदर 4-5 पोती नारळ फोडले असतील. त्या सरकारने त्यांना 400-500 कोटी रुपये दिले, फक्त टक्केवारी वसूल करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि या ठिकाणी लोकांना फसवण्याचं काम केलेलं आहे. कारण निवडणुकीत फसूनच मतं मागण्याचं काम मागच्या 4 टर्मला केलं आहे. आणि आता या ठिकाणी तुमच्याकडे मतं मागायला येतील, तेव्हा मतं मागायला आले त्याला बाहेरचा रस्ता दाखवण्याचं काम तुम्ही या निवडणुकीत करायचं आहे. आणि या गावासाठी जे सहकार्य लागेल, जी विकासाचे दृष्टिकोन या ठिकाणी आपण ठेवलेला आहे, ती पूर्ण करण्याची हमी मी या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. खरं म्हणजे मी मामाला या ठिकाणी मुद्दाम या ठिकाणी बोलवले की ज्या गावाने मामावर विशेष प्रेम केलेलं आहे त्या गावावर मामा या ठिकाणी आलं पाहिजे आणि गावकऱ्यांना मार्गदर्शन त्या ठिकाणी झालं पाहिजे. आणि मग मामा, या गावकऱ्यांची मागणी आहे की मामाला आम्ही या भागातून 500 मतं दिली तर आम्हाला पहिला खासदार निधी आमच्या उज्जैनी गावाला पाहिजे. तर नक्कीच मामा तुमची मागणी पूर्ण करतील असा विश्वास या ठिकाणी देतो. आज खऱ्या अर्थाने खूप वेळ झालेला आहे.
सगळ्यात पहिले तर मी आपल्या सगळ्यांचे म्हणजे उज्जैनीवाल्यांचे खास करून मनापासून आभार व्यक्त करतोय की आपण मला भरभरून मतदान दिलं आणि या तालुक्यात, या विधानसभेत मला जास्त मतदान दिलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतोय. आज ह्या ठिकाणी संपूर्ण तालुक्यातील समस्या काय आहे किंवा सरकारी समस्या काय, याहीपेक्षा महत्त्वाचं इथल्या समस्या काय आहे आणि ह्या समस्या खास करून मी जिथं जातो मला स्थानिक समस्या जाणून घेण्यात इंटरेस्ट असतो, परंतु मी इथं थोडा उशिरा आलो, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी मी समजू शकलो नाही. परंतु एक जागेचा देखील तुम्ही विषय काढला, त्या जागेचे ती जागा आपले शेतकरी कसतात, बरोबर आहे ना, आणि त्याची माती काय काढणार आहे. दुसरा विषय आहे पाण्याचा प्रश्न असेल, शाळेचा असेल, आरोग्याचा असेल, हे सगळे विषय जेव्हा मी समजलो, मी जास्त वेळ भाषण देणार नाही, कारण मला स्वतःचं माझं एक पहिल्यापासून म्हणणं आहे की भाषण देण्यापेक्षा रॅशन दिलेलं हे त्याच्यापेक्षा खूप चांगलं असतं. माझ्या या निवडणुकीत खूप मुलं किंवा खूप लोक माझे फॅन होते, परंतु मी फॅन झालो कम्युनिस्टांचा. खरं सांगतो, कम्युनिस्ट पक्ष त्यांचे कार्यकर्ते, त्यांची निष्ठा पाहिली. मी फार पूर्वीपासून ते नाशिकवरून येणार आहे, तुमचे मी मोर्चे बघायचो, मला एक उत्सुकता असायची. मी मागे जेव्हा तुम्ही पडघ्याच्या पुढे थांबले होते तेव्हा मी स्वतः तिकडे थांबलो होतो, जेवणाची वगैरे सगळी व्यवस्था करायला. परंतु यावेळेस मी पाहिलं की आपण जी आपली निष्ठा असेल किंवा जी आपलं तत्व आहे त्या तत्वाशी आपण लोक कधी तडजोड करत नाही आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. आताचं जे राजकारण चाललेलं आहे आपण सगळे जवळून पाहतो, परंतु अशी खूप कमी मंडळी भेटते. आणि म्हणूनच मी याही पुढे सांगतो की आपलं काही काम असलं तुम्ही नक्की माझ्याकडे येत जा. आणि मी उज्जैनीवाल्यांसाठी सांगतो, मी खासदार झाल्यापासून 5 महिने झाले, खूप व्यस्त शेड्यूल आहे, आणखी 1 महिना आहे, 20 डिसेंबरपर्यंत अधिवेशन चालेल, परंतु त्याच्यानंतर मी आपल्याला वेळ देईन. आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीने एक गोष्ट जाहीर करतोय की मी खासदार या नात्याने अजून कुठलाही गाव दत्तक घेतला नाही, परंतु आज ह्या ठिकाणी उज्जैनी हे गाव मी दत्तक घेतो. 5 वर्षासाठी नाही, मी जास्तीत जास्त 1 ते 1.5 वर्षासाठी तुमचं हे गाव दत्तक घेईन. आणि ह्या ज्याही समस्या असतील तुम्ही माझ्याकडून निधी मागायची गरज नाही, तर आता मी तुम्हाला दत्तक घेतलं, मी पालक झालोय, तुम्हाला फक्त मला एक घर द्यायचं आहे. बाकी तुम्ही इथे ज्याही समस्या असतील, विषय असतील, संपूर्ण लोकसभेत महिन्यातून मी एकदा जाईन, परंतु इथं देखील महिन्यातून कमीत कमी एक वेळ नक्कीच येईल, हे मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून.
जसं अधिवेशन आटपेल 20 डिसेंबरला आपली एक कमिटी आहे, चांगली 4 ते 5 6 लोक जी हुशार आहेत, ज्यांना सगळ्या गोष्टीची जाण आहे, ज्ञान आहे, अशी सगळी लोक या. जेही विषय असतील मी तुम्हाला आजच्या दिवशी सांगतो, मला कल्पना आहे पत्रकार बंधू देखील इथं उपस्थित आहेत आणि त्यांना देखील सांगतो की माझ्या ठाणे जिल्ह्यातलं कुठलं गाव दत्तक नाही घेतलं, परंतु उज्जैनी हे गाव यापुढं या गावाशी माझी आयुष्यभर बांधिलकी असेल, एवढं मी आजच्या दिवशी सांगतो. आणि सगळे प्रश्न आपण प्राधान्याने सोडवू आणि नक्की सोडवू. तर माझ्या डिक्शनरीमध्ये असा अशक्य हा शब्दच नाही, हे लक्षात ठेवा. मी अशक्य ही गोष्ट मानतच नाही. मी 2009 पासून लढतोय, 2009 लढलो, 14 लढलो, 19ला जिल्हा परिषदेवर होतो, खासदारकी नाही मिळाली, परंतु 24ला खासदारकी लढलो. म्हणजे 15 वर्षाच्या प्रदीर्घ कारकिर्दीत मी कधी रिवर्स झालो नाही. म्हणजे माझ्या याच्या डिक्शनरीमध्ये अशक्य अशा गोष्टच नाही आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्हाला अपेक्षित अशी इथं कामं जी प्रमुख आहे, मग तो रस्त्याचा असेल, मग तो विजेचा असेल, शाळेचा असेल, या चिमुकल्यांच्या आरोग्याचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, ही कामं प्राधान्याने जबाबदारीने एक पालक म्हणून मी यापुढे सोडवीन आणि या गावाचं यापुढं दत्तक म्हणून मी स्वीकार केलेला आहे, अशा प्रकारे जाहीर करतो. आणि मी आपला एक शब्द देतोय की आपण बघा, मी तर येणारच आहे याच्या पुढं, परंतु तरीसुद्धा महाराष्ट्राची विधानसभा ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर केंद्रात आपल्याकडे सत्ता नाही तर कमीत कमी महाराष्ट्रात तरी आपल्याकडे सत्ता असावी. आणि आपल्याला माहीत आहे की अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार फक्त एकच मताने पडलं होतं, तर ही वेळ आपल्या कुणावर यायला नको. आणि म्हणून आपण सगळ्यांनी जबाबदारीने येत्या 20 तारखेला पांडुरंगजी बरोरा साहेब यांना मत द्यायचे. हे मत पांडुरंग बरोरा साहेबांना असेलच, हे मत मला देखील असेल, हे मत उद्धव साहेबांना देखील असेल, हे मत शरदचंद्रजी पवार साहेबांना असेल, हे मत राहुलजी गांधी साहेबांना असेल आणि हे मत कम्युनिस्ट पक्षाला देखील असेल. अशा सर्वांना तुमचं हे एक मत जाईल आणि या विधानसभेवर जेव्हा आपला भगवा फडकेल तुम्ही त्यावेळेस कामं पाहाल. इथंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आपण पाहत असाल गेली 10 वर्ष खूप रखडलेले आहे. उद्धव साहेबांना 2.5 वर्ष मिळाली, परंतु 2.5 वर्ष 1.5 1.75 वर्ष हा कोरोनाचा काळ गेला, 6 महिने हे त्यांच्या आजारपणात गेले, त्याच्यामुळं आणि आजारपणातच जे काय सगळा घटनाक्रम घडला तो त्या आजारपणात घडला. आणि म्हणून ह्यावेळेस आपण सगळेजण महाविकास आघाडीच्या पाठीशी पांडुरंगजी बरोरा साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहूया आणि जास्तीत जास्त भरघोस मताने पांडुरंगजी बरोरा साहेबांना निवडून आणूया एवढं आवाहन करतो. आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
उद्या आपल्या निवडणुकीच्या प्रचारार्थ शहापूर या ठिकाणी आपले राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांची सकाळी 11 वाजता शहापूरला सभा आहे. त्या.